म्हणूनच मतदान होणार का?
हा,
पक्षाच्या हे नाही करू शकत लोक, फक्त माणूस म्हणूनच मतदान केलं जाईल.
आता जो उमेदवार आहे तिकडं सोनाबाई दाभाडे जो देण्याच्या विचारात आहे, इकडं त्यांना मतदान होईल का?
होईल ना, होईल होईल काही ठिकाणी ते नाते सब आहेत आहेत होईल.
कारण संबंध प्रत्येकाचे जडलेले आहेत, बरोबर, त्यामुळं मत होऊ शकते.
आणि समजा बुधाजी शिंगाडे जर तुमच्या इकडून गणातून उभे राहिले, मग मतदान कसं होईल?
मतदान ते काय काय एक लोटाना चालणार, मग गड्याळाला आणि तुतारीला अशी गंमत चालणार.
विभागला जाणार.
घड्याळ आणि तुतारी.
हा, म्हणजे ते जर समजा पंचायत समितीला जर गड्याळ दिला आणि त्यांची तिने जर तिकडं तुतार दिली झेडपीला, तर काही लोक दोन्ही राईट ते चालवणार, काय मग जे आहे ती भाजपला चालणार असं. पण मग एक याच्यानुसार आहे ना, ती तशी चालणार लोक. बरीच जी मुराट लोक आहेत ना, मग ती त्याच लेवल चालतील आणि ज्याला भाजपचे ती भाजपला चालणार, मग ते असं होणार.
तिकडच्या उमेदवाराची इकडं काही चर्चा आहे का? तिकडचा उमेदवार.
नाही नाही, अजून काय नाही, अजून विषयच नाही. कोण क्लिअर उमेदवार आहे ना, क्लिअर नाही.
आणि इकडून समजा जर इकडच्या उमेदवाराला जर जिल्हा परिषद तिकीट दिलं तर?
ते जिल्हा परिषद तिकीट ते अवलंबून आहे तिकिटावर, जसं तिकीट भेटेल नाही का, डिक्लेअर होईल तसं. आता तिकीट कोण कोणाला, आता शिंदेची सेना आणि भाजप एकत्र आहे का वेगवेगळी लढणार ते त्यांचं मग त्या चालतील त्या पद्धतीनं लोक.
ती पण शक्यता आहे एकत्रित लढण्याची.
आता ज्याची त्याच्या पक्षाची निष्ठा जीच त्याच्या माणसाचं नाही का.
माणसं आहे पांगलेली, प्रत्येक पक्षाची माणसं पांगलेली.
हा,
पण इकडं जे आहे इकडचं मतदान पक्षाला जाईल का व्यक्ती म्हणून त्या व्यक्तीला जाईल?
इथं जर बुधाजीला दिला तर बुधाजीला बरीचशी चालणारे लोक आहे काय, म्हणजे पंचायत समितीला समजा बुधाजीला दिला तर बुधाजी सुद्धा चालेल इकडून बऱ्यापैकी.
हा,
आणि समजा पंचायत समितीला बुधाजी शिंगाडे यांनी मान्य नाही केलं तर अपक्ष जर लढले तर?
अपक्ष लढला तरी मग या भागातला हे उमेदवार आहे म्हणलो काही
मतदान होणार,
आणि तुमचा जो दुसरा एक उमेदवार आहे भाऊसाहेब साबळे, त्याचं
पद्धतीने नाही का, त्याला तो राहिले मग आमचा एवढा परिसर सगळा त्याला चालेल.
कारण तो पण बऱ्यापैकी हे म्हणजे उमेदवार चांगल्या पद्धतीचा आहे.
हा का, हा लढतदार उमेदवार आहे तसं.
हा, कामं भरपूर आहे त्याची, गाव पातळीवरती कामं त्यांनी चांगली केलेली आहेत, त्यामुळं त्याचं पण म्हणजे वर्चस्व बऱ्यापैकी आहे.
हा हा, नाही नाही, जर तिकीट भेटला तर मग ते अख्खा पट्टाच आमचा त्याला चालेल.
हा,
मग भाऊसाहेबाला तिकीट भेटलं तर तुमचा सगळा पट्टा.
हा, मग ते चालेल चालेल.
चालू शकतो, बरोबर.
आणि पंडित मेमाने?
आता हे झेडपीला झालं, आता ते प्रत्येक भागात आणि प्रत्येक वाडीत आणि याच्यात मतं फुटणार आहे तसं.
नाही नाही, आता समजा हा जो भाग आहे.
समजा ऐका ना, आमच्या इथं जर समजा भाऊसाहेब साहेबाला तिकीट जर दिला ना तर आमचा भाग हा परिसर आता खिरेश्वरचा काय पंडित मेमाने जवळचे ती लोक त्याला जाणार
हम्म.
त्याला
आता
हम्म.
आणि मुळात नातेसंबंधावर जाणला जाणार आहे आता हा इलेक्शन इथं आत्ताच.
काय. हा,
तिथे बसा ना.
तसं काय आताच इलेक्शन हा नाती संबंध जोडला जाणार आहे.
हं.
ज्याचे संबंध जास्त, ज्याचे हे जास्त, त्यालाच मतदान झालं जाणार आहे. किंवा ज्याची कामं चांगल्या पद्धतीचे आहेत, अशाच व्यक्तीला मतदान झालं जाणार आहे.
इकडं कामं कोणाची आहेत?
इकडं गाव गाव पातळीवर जर म्हणला गेला तर
त्या पातळीवर काय आमच्या इथं नाही एवढे काम. भाऊसाहेब साबळे तेवढीच काम आहे.
भाऊसाहेब यांनी कामं केली आहेत, कोल्हेवाडीत शिंगाडे साहेबांनी कामं केलेली आहेत. म्हणजे जसं जसं त्यांच्या वाढ त्या पद्धतीने त्यांची कामं झालेली आहेत.
प्रत्येक ठिकाणी
भाऊसाहेब साबळे शिवसेना, बुधाजी शिंगाडे
हां,
गडी आहे.
घड्याळ, हे राजकीय गणित कसं जुळणार?
बरोबर. ते तोच प्रकार आहे ना.
ते
आणि मग तेच आम्ही काय मगाशी बोललो का, जेणेकरून माणूस पाहून मतदान झालं जाणार इथं.
ठीक आहे, पण तुम्ही त्यांना काय सांगाल, म्हणजे दोन उमेदवारांना काय सांगाल तुम्ही? एकतर एकाच पक्षातून तिकीट घ्या किंवा तुम्ही एकतर एकाला जिल्हा परिषद घ्या आणि एकाला पंचायत समिती घ्या, म्हणजे काय सांगाल तुम्ही, राजकीय गणित कशी चांगली राहतील त्या दोन्ही उमेदवारांच्या दृष्टीने?
दोन उमेदवार आले पंचायत समिती आहे.
राजकीय गणित अशा पद्धतीने चांगलं जातील का जेणेकरून यांनी समजून घेतला पाहिजे आणि एकच उमेदवार तयार केला पाहिजे.
इथं हा
भागातून.
हा, प्रत्येक
इथं जर दोन तीन उमेदवार झाले तर सगळी मतं विभागली जाणार प्रत्येकाला.
आणि आणि याच्यामध्ये दुसऱ्याचा फायदा होणार.
दुसऱ्याचा, बरोबर.
हा मग ते म्हणणार तसंच आहे गणित होणार.
आणि जे उमेदवार आहे, जो अंकुश आमलेच्या विचाराधीन, अंकुश आमले जे आहेत त्यांच्या विचाराधीन जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला थोड्याफार प्रमाणात मतदान होईल की नाही होणार?
नाही होणार ना, त्यांची पण माणसं पसरलेली आहेत, कारण त्यांची ह्यांच्या अगोदर त्यांची भरपूर ताकद होती, त्यांना पण मतदान झालं जाणार आहे. त्यांची प्रत्येक पक्षावाल्यांची माणसं पसरलेली आहेत, प्रत्येक
आता हे प्रत्येक घराचा प्रत्येक माणसाचा विचार आहे नेमका कोणाला मत जसं जसं त्याचे संबंध असतील त्या पद्धतीने होणार आहे.
हा संबंध जोडलेले आहेत, मतदान होणारच आहे.
आम्ही सांगून ना याला करते मुळीच नाही, ते होऊ शकत नाही.
नाही नाही नाही, एक आता कोणाच्या सांगण्यावरून काही मतदान फिरू शकत नाही.
नाही नाही, चुकीचं आहे ते.
प्रत्येक जण प्रत्येकाच्या मतदार हा हुशार झालेला आहे मुळात. पक्ष धरून चालेल किंवा माणूस म्हणून चालेल ह्या पद्धतीने चालला जाणार आहे.
म्हणजे एकंदरीत तुमचं असं म्हणणं आहे की ज्यांनी कामं केली त्याच्या पाठीमागं जनता उभी राहू शकते.
त्याला हा हा बरोबर बरोबर बरोबर. ज्याचं काम नाही त्याचं म्हणजे त्याला मतदान नाही ना करू शकत. त्याचं काम दिसलं पाहिजे ना थोडाफार, त्यांनी काहीतरी केलंय किंवा करणार आहे, ही तरी भूमिका पाहिजेत ना.
तुतारी आणि घड्याळ यांची युती होणार आहे, तर तुतारीमध्ये दोन उमेदवार जिल्हा परिषदेसाठी तिकिटाची मागणी करतात.
हम्म.
एक आहेत घड्याळातून बुधाजी शिंगाडे आणि तुतारीमधून आहेत
हम्म.
सोनूभाऊ
शंकर घोडे आणि दाभाडे.
हा, दाभाडे बाई, हा हा.
तर मग याच्यामध्ये जर तुतारीला जर तिकीट फायनल झालं ह्या उमेदवारांमधील, तर ह्या तीन उमेदवारांमधील कोण चालेल?
हम्म. हम्म.
सोनाबाई दाभाडे का शंकर घोडे?
त्याचं नाही हे सांगता यायचं, तो प्रत्येक भागाचा विषय.
बरोबर
समजा शंकर घोड्याला तिकीट दिला तर तिकडचे लोक बरे चालणार आहेत, समजा तळेरान चालत.
बरोबर. कारण हे इकडच्या परिसर चालणार आहेत.
इथं बुधा जिल्हा दिला तर आमचे लोक चालणार आहेत.
बरोबर.
तिकडं दाभाडे बायला दिलं तर तो कोपरा मांडू जांभूळ तो पट्टा तिला बरसाक चालणार आहे.
टोटल
मग इकडचे सगळं मग जसं असेल तसं ते फुटणार आहेत. पण ज्या गावाचा उमेदवार असेल त्याचे जवळजवळ 90% 100% मतदान चालणार पट्ट्यातला, असा विषय येतो.
जसा भाग होणारच. बरोबर बरोबर.
त्यांनाच होणार.
हा
म्हणजे तुतारीचा उमेदवार असू द्या, घड्याळाचा असू द्या का सेनेचा असू द्या, कोण भागावर
भागावर जाणार इलेक्शन.
हा,
सगळे मतदान विभागलं जाणार.
हा तेच तेच होतंय.
विभाग नाही जाणार आहे. बरोबर.
आणि जर या भागातून समजा जर शिंगाड्याने दिलं किंवा शंकर घोड्याने दिलं
असं एका
हम्म.
आणि तिकडे एकच दिलं तर मग?
इकडं सगळी मतं विभागली जातील ती त्यांच्यामध्ये दोन्हीमध्ये नाही का.
बरोबर.
कोणी अपक्ष राहिला, कोणी बंडखोरी केली तर मग ते प्रत्येक आता प्रत्येक भागाची तीच तर होणार आहे. आम्हाला वाटतं आमच्या भागाचा झाला पाहिजे, तळेरानला वाटतंय तळेरान भागात झाला पाहिजे, मांडव्याला वाटतंय मांडवीच्या भागाचा झाला पाहिजे, नाही का.
तिकडचं झाला पाहिजे.
असे आहे ती पोझिशन.
माझी एक विनंती आहे, सगळ्या उमेदवारांनी विचार करूनच एकच एक जणच राहिला पाहिजे आणि इलेक्शन लढला पाहिजे. कारण प्रत्येक भागात
इलेक्शन लढण्यापेक्षा ना सगळ्यांनी एक विचार करून बिनविरोध द्यायला पाहिजे होता.
नाही, बिनविरोध तर होऊ शकत नाही, ती गोष्ट काय शक्यच नाही.
बिनविरोध नाही होणार, बिनविरोध आता सोपा नाही.
नाही नाही नाही, पण म्हणजे विचार करून एकच उमेदवार तर ठेवला पाहिजे, तरच फायदा होणार आहे. आणि कारण काय होतंय, प्रत्येक भागात एक एक दोन दोन उमेदवार आहेत, मग मतदान विभागला जाणार, ह्याचा फायदा दुसऱ्याला होणार आहे.
दुसरं एक केलं त्या
त्यामुळे ह्या उमेदवार जेवढे जे इच्छुक जेवढे उमेदवार आहेत त्यांनी सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि एकच ठेवला पाहिजे. तर का कुठली तरी गोष्ट साध्य होईल, तर काय उपयोग नाही. कारण जसा परिसर आहे तसा मतदान पडला जाणार आहे. इकडचा उमेदवार असतो तर ती माणसं त्याच्याच पाठीमागे जाणार, पलीकडचा असेल तर त्याच्याच. कारण ज्याची का आणि दुसरी परिस्थिती, ज्याची कामं त्याचा पण मतदान होऊ शकते, ज्याची कामं नाही त्याला कोण विचारणार नाही. नाही
म्हणजे पक्ष म्हणून या आता जे जिल्हा परिषदेचं ह्या गटातलं वातावरण आहे मतदानासाठी
पक्ष
पक्ष म्हणून
पक्ष म्हणून
पक्ष म्हणून नाही,
नाही नाही, मुळीच नाही.
पक्ष म्हणून नाही,
बरोबर आहे.
ह्यो बाग म्हणून चालणार आहे आपला
भाग म्हणून
हा,
फक्त.
चालणार.
काय पक्ष म्हणून तो कोणत्या पक्षाचा याचा विचार नाही.
कारण ह्याच्या आता नाही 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 नाही,
बाग म्हणून जर हे केला,
भाग आणि कामाचा माणूस.
समजा इथं पंडित शेटला झेडपीचा दिला किंवा बुधा शिंगाड्याला दिला तरी ती दुबार होणारच आहे. काय
होणार नाही, होणार
सगळे जे उमेदवार आहेत ते सगळे आदिवासी उमेदवार आहेत, यांनी एकत्रित बसून एक निर्णय घ्यावा आणि एक उमेदवार द्यावा अशी सगळ्यांची इच्छा आहे.
सगळ्यांची.
ते व्हायच पाहिजे खरं.
बरोबर, कारण हे गरजेचंच आहे.
पक्ष झालात मोकर, उमेदवार झालात 50.
पण
परंतु विषय असा आहे की म्हणजे राजकीय परिस्थिती पाहता आणि त्यांची तयारी पाहता हे जे उमेदवार आहेत सगळे हे एकंदरीत बंडखोरीच्या मार्गावर आहेत, म्हणजे हे एकत्रित बसून निर्णय घेऊ शकत नाहीत.
नाही, बरोबर.
नाही नाही घेणार काय.
कारण बिनविरोधची चर्चा झाली, पण ती थोडीशी काही कारणास्तव थोडी निष्फळ ठरली, त्यामुळे बंडखोरी होण्याची शक्यता आहे.
उमेदवारांनी जनतेत यावं.
हा, बरोबर. आला पाहिजे, माणसामध्ये गेला पाहिजे मग, कारण जर तुम्ही जनतेत
आता ह्या भागामध्ये कोण कोण फिरलं या भागामध्ये?
फिरायला नाही इकडं कोणी आला. पंडित शेठ आलता बा 2 दिवस वाटत होता यांचा.
त्याच्यानंतर बाकीचे उमेदवार?
पंडित गारे मॅडम ते आलते, ते
ते गेलं मागं स्लिपा वाटून गेलं गारेन ते.
हां, अजून?
पॅम्पलेट वाटायला आलते थोडे.
हा, पॅम्पलेट 2 वेळा वाटलं त्याने, मग दुसरा नाही कोणी आला.
मग बाकीचे इच्छुक आहेत ते असेच आहे का सगळे?
हा, नाही अजून नाही कोणी.
नुसते नावावरती
त्याने 2 वेळा पॅम्पलेट वाटलं बाकी गार कैलास गारे सरांनी 2 वेळा गाडी आलते त्यांच्या इकडे.
माणसामध्ये फिरलं पाहिजे, उमेदवारांनी सगळ्यांना भेटलं पाहिजे.
एक बोरले गुरुजींचा मागं मोठं बोर्ड लागलं, ते बोरले गुरुजी थांबलेत वाटत आहे, ते नाही दिसते आता.
हां, नाही तर आरक्षण चेंज झालं ते थांबले ते ना.
हा.
ह्या गटामध्ये एक हाती वर्चस्व कोणाचं
नाही.
नाही नाही सांगते.
कोणतंच
म्हणजे राजकीय परिस्थिती अशी की एक हाती वर्चस्व कोणाचं राहणार नाही.
नाही
नाही.
निवडणुका लागल्या तरी एक हाती मतदान कोणाला होणार?
नाही नाही
नाही.
होणार नाही.
व्यक्तिशः मतदान विभागून
जाणारच, 100% जाणार, कारण परिस्थिती त्या पद्धतीची, उमेदवार जसे जसे भागातले तसं तसं मतदान फिरलं जाणार आहे.
जाणार जाणार.
पैशाचा वापर झाला तर काही मतदानामध्ये विभागणी होईल का? आणि ते होणार आहे.
मग झटका मारेल.
ही परिस्थिती आहेच. आतापर्यंतच्या निवडणुका पाहिल्या तर पैशाचा अतिवापर होतोच.
आताच्या नुसता पैसे, आताच्या पैशाच्या इलेक्शन होई बा, महानगरपालिका कायच्या जीव आल्यात मग आता सगळ्या पैशाच्या जीव आल्यात
हा, मग तशी जर परिस्थिती समजा आपल्या गटात ह्या गटात जर राहिली, पैशांचा जरा अतिवापर झाला तर मतदान विभागेल का थोडंफार काही?
लोकांची पसंती शक्यतो नोटाला राहीलच.
लोकांची.
कालच पंडित मेमाने यांनी सांगितलं की ह्या उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गटामध्ये कमळ फुलणार आहे. आपण कसं पाहताय आपण?
नाही, पण लोकांची पसंती ना बहुतेक नोटाला राहील.
म्हणजे
आणि काय होणार आहे?
या उमेदवारांपैकी एकही नको.
नोटा कोणत्या?
नोटाने काय करता इथं माणूस चांगला द्यावा,
नोटा माहिती कोणत्या पण असू शकतात.
नोटामध्ये कोणत्या असू शकतात?
नोटा घेऊन काय करता?
अच्छा, मतदार सदस्य.
हा, नोटा घेऊन.